समाधान ही एक मानसिक स्थिती आहे असं मी लहानपणापासून ऐकतो. एव्हाना या गोष्टीवर आता विश्वासही बसायला लागला. हा सगळा विचार करून ठरवलं, एकदा मनाशी संवाद साधा. आणि मनाशी संवाद साधण्याच्या हेतूने मी माझ्या मनाकडे गेलो आणि म्हणालो, हे सुंदर मना, समाधान ही एक मानसिक स्थिती आहे असं मी लहानपणापासून ऐकतो, तर ही स्थिती मेंटेन करायला मला मदत करशील का? यावर माझे मन उत्तरले, मित्रा, तुला मदत करायला मला नक्कीच आवडेल, तुला मदत करायला मला नक्कीच आवडेल, पण मला सांग, नकारात्मक विचारांचे खाद्य पुरवणे बंद करशील का? तू मला नकारात्मक विचारांचे खाद्य पुरवणे बंद करशील का? मला सांग, गाडीमध्ये इंधन म्हणून रॉकेल भरून पेट्रोलच्या परफॉर्मन्सची अपेक्षा आपल्याला कशी काय करता येईल? हे ऐकून मी निशब्द झालो, अक्षरशः निशब्द झालो. आपल्यासोबत असं कधी घडलंय का?